नमस्कार, मी Dr. Maruti Khamkar. मागच्या व्हिडिओजमध्ये आपण अल्फा माइंडमध्ये कसं जायचं आणि आपले जे प्रॉब्लेम्स आहेत ते कसे सॉल्व करायचे, that means आपल्या मनामध्ये, आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये रिप्रोग्रामिंग कसं करायचं हे मी तुम्हाला सांगितलं होतं. थोडंसं तो पहिला भाग होता. आशा करतो की तुम्ही तो बघितला असाल आणि त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा प्रॅक्टिस करत असाल. लक्षात घ्या, आता आजच्या ह्या व्हिडिओजमध्ये आपण भाग 2 मध्ये बघणार आहोत की अजून आपण या डीप अवस्थेमध्ये कसं जाऊ आणि जेव्हा आपण डीप अवस्थेमध्ये जायला लागतो त्यावेळी आपलं मन आणि शरीर प्रकारे रिलॅक्स व्हायला लागतं. काही लोकांचा प्रश्न आला होता की सर मला झोप यायला लागते किंवा मी झोपून जातो, मला कळत नाही. पण माझा एक सल्ला आहे की जर तुम्ही अवेअर राहून त्यामध्ये व्हिज्युलाइज केलात, त्यामध्ये अफर्मेशन्सचं बीज टाकलात, त्यामध्ये फिलिंगचं बीज टाकलात, त्यामध्ये व्हिज्युलायझेशनचं बीज टाकलात तर ते रोपटं लवकर वाढायला लागतं. जर तुम्ही सांगता सांगता या गोष्टी जर झोपून गेलात तर त्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जायला खूप वेळ लागतात. म्हणून नेहमी म्हणतात की हिप्नोसिसमध्ये आपण आज जे हिप्नोसिस लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन आपण करणार आहोत, या डेमॉन्स्ट्रेशनमध्ये तुम्ही झोपण्याचा प्रयत्न करू नका. अल्फा लेवल म्हणजे काय की ना तुम्ही झोपलेले आहात ना तुम्ही जागे आहात, या दोघांच्या मधली जी अवस्था आहे त्याला आपण अल्फा अवस्था असं म्हणतो. मित्रो, तुमचं हेल्थ असेल, तुमचं रिलेशनशिप असेल, तुमचं करिअर असेल किंवा तुमच्या पैशांबद्दलचे प्रॉब्लेम्स असतील, या हिप्नो अल्फा लेवलमध्ये जाऊन तुम्ही सॉल्व्ह करू शकता किंवा तुम्हाला तिथं योग्य असं मार्गदर्शन मिळेल. मित्रो, म्हणून म्हटलं जातं की आपल्या आतमध्ये जी 7 चक्र आहेत त्या 7 चक्र ज्यावेळी ती ॲक्टिव्ह व्हायला लागतात त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे चक्र आहे ते तुमचं हार्ट चक्र. आणि इथेच तुमचं गुरुतत्व असतं, इथेच तुमचं ब्रह्म, महेश, विष्णू, इथेच याच ठिकाणी सगळ्या गोष्टी असतात. चला, हा विषय वेगळा आपण जाण्यापूर्वी आपण या मेडिटेशनला म्हणजे हिप्नो अल्फा मेडिटेशनला आपण सुरुवात करूया. सरळ बसा, शांत बसा आणि रिलॅक्स अवस्थेमध्ये बसा, डीप अवस्थेमध्ये. सुरुवातीला चला बसून घ्या, शांत वाटलं तर अगरबत्ती लावा, बॅकग्राऊंड म्युझिक थोडंसं द्या आणि हळूहळू मी ज्या सूचना तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे त्या सूचनांचं तुम्हाला तंतोतंत पालन करायचं आहे. डीप ब्रिथिंग घ्या 4 वेळा.
हळूहळू माझं शरीर रिलॅक्स आणि रिलॅक्स होत आहे. मी माझं संपूर्ण लक्ष माझ्या सूचनांवरती देत आहे. हळूहळू माझ्या दोन्ही पायांची संपूर्ण बोटं अगदी रिलॅक्स, अगदी शिथिल होत आहेत. संपूर्ण लक्ष त्या अवयवांवरती द्यायचं आहे, त्या अवयवांवरती द्यायचं आहे, त्या भागांवरती द्यायचं आहे. माझ्या दोन्ही पायांचे घोटे अगदी शिथिल आणि रिलॅक्स झालेले आहेत. माझ्या दोन्ही पायांचे तळपाय अगदी रिलॅक्स आणि शिथिल झालेले आहेत. मी तुम्हाला गॅरंटी देतो, तुम्हाला आत्ता जो काही प्रॉब्लेम्स असेल त्या प्रॉब्लेम्समधून तुम्ही बाहेर आला असाल, रिलॅक्स झालेले असाल, तुम्हाला काहीतरी क्लॅरिफिकेशन मिळायला लागेल या हिप्नो अल्फा अवस्थेमधून बाहेर आल्यानंतर. मनापासून करा, मन एकाग्र करा. आता माझ्या दोन्ही पायांच्या पोटऱ्या पूर्णपणे शिथिल झालेल्या आहेत, अगदी रिलॅक्स झालेल्या आहेत. माझ्या दोन्ही पायांचे गुडघे अगदी शिथिल आणि रिलॅक्स झालेले आहेत. माझ्या दोन्ही पायांच्या मांड्या अगदी शिथिल आणि रिलॅक्स झालेल्या आहेत. माझ्या कमरेचा भाग अगदी शिथिल आणि रिलॅक्स झालेला आहे. फील करा, कल्पना करा, माझ्या पायाच्या बोटापासून ते कमरेपर्यंत संपूर्ण शरीर अगदी शिथिल आणि रिलॅक्स आणि सैल झालेलं आहे. आता पोटावरती लक्ष घेऊन जा. पोटाचा भाग, पोटाच्या आतील संपूर्ण स्नायू अगदी सैल आणि शिथिल झालेले आहेत. छातीवरती लक्ष घेऊन या. छातीचा डावा भाग आणि उजवा भाग अगदी रिलॅक्स, अगदी रिलॅक्स झालेला आहे.
मन अगदी शांत आणि आनंदमय झालेला आहे. पाठीचा भाग, संपूर्ण पाठीचा भाग अगदी शिथिल आणि रिलॅक्स झालेला आहे. मन अगदी शिथिल आणि रिलॅक्स झालेलं आहे. मनामध्ये आनंदाच्या लहरी उत्पन्न होत चाललेल्या आहेत. संपूर्ण शरीर कापसासारखं अगदी हलकं आणि हलकं आणि हलकं होत चाललेलं आहे. चेहऱ्यावरती स्माईल, संपूर्ण ताणतणाव गायब होत आहे, नाहीसा झालेला आहे. आता तुमचं संपूर्ण लक्ष उजव्या हातांवरती घेऊन जा. उजव्या हाताची संपूर्ण बोटं, उजव्या हाताचा कोपर, उजव्या हाताचा दंड, उजव्या हाताचा खांदा पूर्णपणे रिलॅक्स आणि शिथिल झालेला आहे. आता तुमचं संपूर्ण लक्ष डाव्या खांद्यावरती घेऊन जा. डावा खांदा पूर्णपणे रिलॅक्स, डावा दंड पूर्णपणे रिलॅक्स, डावा कोपर पूर्णपणे रिलॅक्स आणि डाव्या हाताची संपूर्ण बोटं रिलॅक्स झालेले आहेत. फील करा, दोन्ही हात एकदम रिलॅक्स, अगदी सैल झालेले आहेत. जो काही थकवा होता तो पूर्णपणे निघून गेलेला आहे. आता तुम्ही तुमचं संपूर्ण लक्ष चेहऱ्यावरती घेऊन या आणि चेहऱ्याचा संपूर्ण भाग, कपाळाचा भाग, दोन्ही डोळे, दोन्ही कान, नाकाचा भाग अगदी शिथिल होत चाललेला आहे, अगदी रिलॅक्स होत चाललेला आहे, अगदी रिलॅक्स होत चाललेला आहे. पायाच्या बोटापासून ते डोक्यापर्यंत संपूर्ण शरीर अगदी सैल आणि सैल आणि सैल झालेलं आहे. मनामध्ये आनंदाच्या लहरी उत्पन्न होत आहे. माझं मन माझ्या सूचनांवरती एकाग्र झालेलं आहे. मी हळूहळू संमोहनाच्या अल्फा अशा खोल अवस्थेमध्ये जात आहे. आणि आता इमॅजिन करायचं आहे, तुम्ही एका सुंदर अशा कड्यावरती उभा आहात. त्या कड्यावरती सुंदर अशी हवा झुळूक तुमच्या संपूर्ण शरीराला स्पर्श करत आहे. बघण्याचा प्रयत्न करा, फील करा, त्याचा आवाज ऐकण्याचा प्रयत्न करा, पाच ही ज्ञानेंद्रिय आजमावण्याचा प्रयत्न करा.
तो सुसाट्याचा वारा तुमच्या संपूर्ण शरीराला स्पर्श करत आहे आणि हळूहळू त्या दगडावरून, हळूहळू त्या दगडावरून, त्या पायऱ्यावरून तुम्ही हळूहळू खाली खाली येत आहात. मी जसं जसं 10 ते 1 अंक काउंट करेन, जसजसे आकडे कमी कमी होत जातील तस तसं तुम्ही त्या पायऱ्यावरून हळूहळू खाली खाली येत आहात. त्या पायांना होणारा दगडाचा स्पर्श, हिरवीगार झाडं, पक्ष्यांचा आवाज तुमच्या कानाला स्पर्श करत आहे. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची झाडं अनुभव करत आहात, फील करत आहात. 10, 9, 8, 7. हळूहळू तुम्ही संमोहनाच्या अल्फा ट्रान्समध्ये जात आहात. मन अगदी एकाग्र होत आहे. मनामध्ये आनंदाच्या लहरी उत्पन्न होत आहेत. 7, 6, 5, 4, 3, 2 and 1. हळूहळू तुम्ही खाली आलेला आहात. अजून संमोहनाच्या गाढ अवस्थेमध्ये गेलेला आहात. स्वतःला अवेअर करायचं आहे. अगदी मन या ठिकाणी शांत झालेलं आहे. जिथे तुम्ही खाली आलेला आहात, गडाच्या खाली किल्ल्यावरून, त्या कड्यावरून, त्या कड्याच्या पायथ्याशी सुंदर असा झरा आहे. त्या झऱ्याच्या पाण्याकडे बघत असताना तुम्हाला त्या झऱ्याच्या पाण्याचा आवाज ऐकायला येत आहे, पक्ष्यांचा आवाज. आणि तो आवाज तुम्हाला एका संमोहनाच्या गाढ अवस्थेमध्ये घेऊन जाण्यासाठी मदत करत आहे. स्वतःला फील करा. हळूहळू झऱ्याच्या दिशेने तुम्ही चालत आहात. ते हिरवगार रान तुमच्या पायाला स्पर्श करत आहे. हा आवाज तुम्हाला संमोहनाच्या गाढ अवस्थेमध्ये घेऊन जाण्याला मदत करत आहे. हळूहळू त्या झऱ्यामध्ये गेलेला आहात. त्या पायांना होणारा पाण्याचा स्पर्श अजूनही तुम्हाला संमोहनाच्या अल्फा ट्रान्समध्ये घेऊन जाण्यासाठी खूप हेल्प करत आहे. आता तुम्हाला मनातल्या मनात ओठ हलवत या सूचना म्हणायच्या आहेत की जो काही तुमच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स आहे त्या प्रॉब्लेमविषयी तुम्हाला सूचना द्यायच्या आहे. तुम्ही तुमच्या मनाला सूचना देण्याचा प्रयत्न करा. Day by day and every day and everywhere on becoming I am better and better. स्वतःची पर्सनॅलिटी एका स्क्रीनवरती बघण्याचा प्रयत्न करा आणि स्वतःला तुमची बॉडी लँग्वेज, तुमची पर्सनॅलिटी इम्प्रूव्ह होत आहे असं बघा. Day by day and every day and everywhere on becoming you are better and better. Day by day and every day and everywhere on becoming you are better and better. मी दिवसेंदिवस प्रत्येक मार्गामध्ये अधिकाधिक चांगलाच आणि चांगलाच बनत जात आहे. मी दिवसेंदिवस प्रत्येक मार्गामध्ये अधिकाधिक चांगलाच आणि चांगलाच आणि चांगलाच बनत जात आहे. माझं हेल्थ दिवसेंदिवस इम्प्रूव्ह होत आहे. माझी पर्सनॅलिटी दिवसेंदिवस अधिकाधिक मॅग्नेटिक बनत आहे. माझ्याकडे पैसा येत आहे, ओसंडून येत आहे. माझ्याकडे चारी दिशाने सुरक्षित आणि पूर्ण सुरक्षित पैसा येत आहे. माझे नातेसंबंध खूप छान बनत आहे. तुमच्या हृदय चक्रामधून आनंदाच्या भावना बाहेर सोडण्याचा प्रयत्न करा. ते चक्र खूप ऍक्टिव्ह होत आहे. आनंदाच्या लहरी बाहेर स्प्रेड होत आहेत आणि अजून तुम्ही संमोहनाच्या गाढ अवस्थेमध्ये जात आहात. डीप ब्रीदिंग आणि हळूहळू श्वास बाहेर सोडायचा. रेस्ट. आणि मी आता 10 ते 1 अंक काउंट करेन. प्रत्येक आकड्याबरोबर तुम्ही या संमोहनाच्या गाढ अवस्थेमधून बाहेर येणार आहात आणि बाहेर आल्यानंतर तुम्ही पुढचे दिवसभर तुम्ही ऍक्टिव्ह असणार आहात, एनर्जेटिक असणार आहात. तुमची मॅग्नेटिक पर्सनॅलिटी झालेली असेल. खूप छान, तुम्हाला खूप छान वाटेल. 10, रिलॅक्स.
अगदी शिथिल. 9, अगदी रिलॅक्स. 8, अगदी खूप छान वाटतंय. 7, चेहऱ्यावरती स्माईल. 6, 5, 4, 3, संपूर्ण डोक्यापासून ते पायाच्या बोटापर्यंत शरीर शिथिल झालेलं आहे. 2 and 1. हळूहळू दोन्ही हात घर्षण करा जोरजोरामध्ये, डोळे उघडू नका अजून अजून जोरात घासा. तुमच्या शरीरामधले, हातामधली ही एनर्जी तयार झालेली आहे ती तुमच्या हलकसं अलगद तुमच्या चेहऱ्याला स्पर्श करण्याचा प्रयत्न करा.